अधिवेशनापूर्वीच मनोज जरांगे पाटील यांनी दिलेल्या सरकारला दिलेल्या इशाऱ्याची आहे. एकीकडे आपण पाहतोय की हे अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि हे अधिवेशन सुरू होण्यापूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली. मनोज जरांगे हे सध्या अंतरावली सराटी इथं आहेत आणि तिथूनच त्यांनी पत्रकार परिषद घेतली. सकाळी ही पत्रकार परिषद पार पडली आणि त्यावेळेस त्यांनी पुन्हा एकदा या अधिवेशन सुरू होण्याआधीच पुन्हा एकदा राज्य सरकारला इशारा दिलेला आहे. सगळे सोयरेंचा जो मुद्दा होता त्या मुद्द्यावरून मनोज जरांगे यांनी भाष्य केलेलं आहे आणि या सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी असा एक अशी मागणी त्यांनी सरकारला केलेली आहे. तसंच मागासवर्ग आयोगाच्या अहवालानुसार आरक्षण दुसऱ्या सत्रात घ्यावं, ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाही त्यांच्या आरक्षणासाठी सरकारनं अधिसूचना काढली होती त्याची अंमलबजावणी करावी आणि त्यासाठी सगळ्या आमदारांनी, मंत्र्यांनी, खासदारांनी एकत्र यावं आणि हा विषय लावून धरावा अशी मागणी सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी केली आहे. मात्र या सगळ्यामध्येच मनोज जरांगे हे सातत्यानं मागणी करतायत की आम्हाला ओबीसी समाजातून, ओबीसींच्या आरक्षणातूनच आम्हाला आरक्षण मिळायला हवं अशी ठाम मागणी ते करताना पाहायला मिळतात. याशिवाय सुद्धा आपण पाहिलं की मनोज जरांगे यांच्या इतरही काही मागण्या होत्या. मात्र सगळे सोयऱ्यांच्या शब्दावरून या अधिसूचनेत जी अधिसूचना काढण्यात आली त्याचा तो मुद्दा या अधिवेशनात तून मार्गी लागावा असा त्यांनी म्हटलेला आहे. हे आंदोलन किती महत्त्वाचं आहे हे सरकारला कळू देत असं सुद्धा त्यांनी म्हटलं. तसंच आमच्या मुलाबाळांचं आतापर्यंत नुकसान झालेलं आहे. ज्या वेळेस त्यांच्या हाती पेन असायला हवं होतं तर त्या वयात त्यांच्या हातात आता हे आंदोलनाचं हत्यार आलेलं आहे, त्यामुळे आम्हाला आता तरी न्याय मिळायला हवा असं मनोज जरांगेंनी म्हटलंय. पाहूयात मनोज जरांगे यांची ही प्रतिक्रिया.
होता, कमरेला इन केलेला बेल्ट पाहिजे होता. त्या पोरांच्या हातात आंदोलनाचं हत्यार आहे आणि वय पण निघून चाललंय त्यांचं, वाटोळं झालं त्यांचं पूर्ण. आताही आरक्षण नाही टिकलं तर तेच होणार. त्यापेक्षा मराठ्यांची मागणी ओबीसीतून आम्ही येत, आमचं ते आरक्षण द्या आणि ज्यांच्या नोंदी नाही त्याच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांच्या माध्यमातून आरक्षण द्या. त्यासाठी अधिवेशनात खरी चर्चा व्हायला पाहिजे. तुम्हाला 3 लोक महत्वाचे का 5.5-6 करोड मराठे महत्वाचे? याचं उत्तर तुम्हाला द्यायचंय आणि याचं उत्तर मराठे सुद्धा देणार आहे तुम्हाला. ते 3 100-150 महत्वाचे की 5-6 करोड मराठे महत्वाचे हे तुम्हाला 21 ला कळत नाही. आता काय कोणी शिष्टमंडळ फिष्टमंडळ आलं नाही, येत बी नाही. कारण काय असतं, प्रत्येक जण त्याच्या सोयीनुसार येतो. त्याचं ऐका मग आम्ही चांगले, खरं बोलायचं नाही खोटं बोलू लागा मग आम्ही चांगले. आणि नेमकं मायापाशी ते जमत नाही.
मी जे मागचं पुढचं आहे ते सगळं खरं सांगून टाकतो. तो यासाठी मी माझ्या समाजाचं वाटलं नाही करू शकत. त्यामुळं यायला नाही वेळ त्यांना. काम असते ते मोठमोठे लोक आहेत, काम आहेत त्यांना. इमान वायाला जातं त्यांचं फोकाटचं आहे तर डिझेल उडी देत, गोरगरिबांचे पैसे आहेत त्याला हिंडत ते देव करीत इकडे तिकडे, हे देव झाला की तेव देव, तेव झाला की तेव देव, चालू आहे त्यांचं. जनता काय किती वेदना सहन करते, किती त्रासातून चालली, किती आक्रोश केंकाळ्या आहेत, याला वेळ नाही. हसण्यावर नेण्यासारखा विषय. पण बाबा हो, तुम्ही आता ही शेवटची संधी तुम्हाला, तुम्ही या अधिवेशनात घेऊ तर नका सगळ्या सोयऱ्यांचा मुद्दा आणि अंमलबजावणी करू नका. पश्चाताप नावाचे जे शब्द मागं पडला ना, ती शब्दाला पुन्हा कशी झळाळी मिळते बघा. तुम्हाला असा पश्चाताप शब्दाची व्याख्या करावं लागत की दिलं असतं तर बरं झालं असतं, लय पश्चाताप आला. आता व्याख्याच बदलावी लागणार, ध्यानात राहू दे तुम्ही.
तर हे आंदोलन किती महत्त्वाचं आहे हे सरकारला सुद्धा माहीत आहे आणि ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण मिळावं ही मागणी त्यांनी लावून धरली आहे. मागणी वेगळी आणि तुम्ही वेगळं करताय असं म्हणत त्यांनी सरकारवर हल्लाबोलही केला आणि हे सर्व जे काही सुरू आहे ते मराठा बघेल आणि तुम्ही मराठा विरोधी आहात हे आमच्या लक्षात येईल, आमच्या समाजाच्या लक्षात येईल असंही मनोज जरांगे म्हणाले. त्यामुळे कोण काय बोलतं याकडे आमच्या समाजाचं लक्ष आहे असंही त्यांनी म्हटलंय. तसंच डबल माहिती करून घेऊ नका, आज करोडो मराठ्यांची मागणी आहे, आमचं आलेलं ओबीसी आरक्षण द्या, या अधिवेशनात हा विषय तातडीने घ्या अशी मागणी जरांगेंनी केली आहे. त्याचबरोबर जर का सगळे सोयऱ्याची अधिसूचना काढली आणि आता तिची अंमलबजावणी जर का होणार नसेल तर मग सगळे सोयऱ्यांची अधिसूचना काढलीच कशाला असा खडा सवालही यावेळी जरांगेंनी उपस्थित केल्याचं पाहायला मिळतं आणि थेट सवाल ते त्यांनी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून राज्य सरकारला विचारलाय. सरकार गोड बोलून मराठा समाजाची दिशाभूल नाही तर फसवणूक करते असा गंभीर आरोप सुद्धा यावेळी जरांगेंनी सरकारवर केलाय. याशिवाय आपण पाहतोय की मनोज जरांगे यांच्या ज्या प्रमुख तीन मागण्या आहेत त्यापैकीच एक ही सगळे सोयऱ्यांबद्दलची आहे. सगळे सोयऱ्यांबद्दल कायदा व्हावा असं मनोज जरांगे सुरुवातीपासूनच सांगत आहेत आणि आज सुद्धा त्यांनी हाच मुद्दा उपस्थित केला. मागच्या काही महिन्यांपासून मनोज जरांगे हे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सातत्यानं आंदोलन करतात. अगदी आज सुद्धा इथं अधिवेशन सुरू आहे, मात्र मनोज जरांगे तिथं त्यांचं आंदोलन काही सोडत नाहीये. तसंच आज जर का अधिसूचना निघाली नाही तर मग आम्ही पुन्हा एकदा म्हणजे 21 तारखेला आम्ही पुन्हा निर्णय घेऊ असा इशारा सुद्धा यावेळी जरांगेंनी दिलेला आहे. तसंच त्यांनी आपलं मत सुद्धा मांडलेलं आहे आणि आपल्या मागण्या पूर्ण कराव्या, ज्या आमच्या मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या, तुम्ही वेगळाच अर्थ लावताय असंही त्यांनी म्हटलंय. तसंच ही जी सगळे सोयऱ्यांची मागणी आहे त्यामध्ये सुद्धा त्यांनी यापूर्वीही म्हटलं होतं की आम्ही जर ही आमची मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही थेट मुंबईत येऊ आणि मुंबईत आंदोलन करू, मग तुम्हाला झेपणार नाही असा एक इशारा त्यांनी दिला होता आणि त्यानंतरचा पुढचा घटनाक्रम आपण पाहिलेलाच आहे. या सगळ्यामध्ये सगळे सोयऱ्यांबाबत अध्यादेश काढण्यात आला. ज्यावेळी मनोज जरांगे हे मुंबईला यायला निघाले होते, वाशी इथं आल्यानंतर या सगळे सोयऱ्यांच्या बाबत अध्यादेश निघाला होता आणि 15 दिवसात जर का याची अंमलबजावणी केली नाही तर मी पुन्हा एकदा उपोषणाला बसेन किंवा तसा इशाराच त्यांनी पुन्हा एकदा सरकारला दिला होता. आणि या सगळ्यानंतर सुद्धा जरांगे हे वारंवार सरकारवर आक्रमक होताना पाहायला मिळाले. सरकारच्या कारभारावर त्यांनी अनेकदा प्रश्न उपस्थित केले, टीका केल्या आणि या सगळ्यामध्ये जरांगेंची तब्येत सुद्धा बिघडली होती. आणि या आज सरकारनं हे विशेष अधिवेशन बोलावलेलं आहे. आज नेमकं काय होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर मनोज जरांगे यांची ही जी दुसरी मागणी होती ती मराठा आंदोलकांवर जे गुन्हे दाखल झाले होते मागच्या काही दिवसांमध्ये ते सर्व गुन्हे मागे घ्यावे अशी ही दुसरी मागणी आहे. खरं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून अशा सूचना निघाल्या होत्या की या ज्या ज्या मराठ्यांवर या आंदोलकांवर गुन्हे दाखल झाले होते ते तातडीनं मागे घेण्यात यावे अशा सूचना देण्यात आल्या होत्या. मात्र त्यापैकी त्या सूचनांचं पुढे काही झालं नाही असंही जरांगेंनी म्हटलंय. त्यामुळे आमच्या गोरगरीब मराठ्यांवर अन्याय होतो आहे, आमची डोकी सुद्धा फोडली आहेत, त्यामुळे पोलिसांवर आम्ही कुठेतरी गुन्हा दाखल करू असाही इशारा त्यांनी याआधी दिला होता. त्यामुळे ही दुसरी मागणी सुद्धा त्यांची प्रमुखच मानली जाते. आंदोलकांवरचे गुन्हे सुद्धा मागे घेण्यात येणार का हा प्रश्न सुद्धा तसाच आहे. आणि राज्यभरातले जे मराठा आंदोलक आहेत ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले होते ते सर्व गुन्हे मागे घ्यावे अशी मागणी सुद्धा जरांगेंची आहे. त्याचबरोबर तिसरी मागणी जी आहे ती कुणबी नोंदी ग्रामपंचायतीवर लावण्याची मागणी आहे. मनोज जरांगे यांच्या मागणीनंतर किंवा त्यांच्या आंदोलनानंतर सरकारनं शिंदे समिती स्थापन केली आणि या सगळ्यामध्ये अनेक मराठवाड्यातला किंवा इथला आसपासचा जो भाग आहे राज्यभरातला तिथं मराठा कुणबी नोंदी आहेत का हे शोधण्याचं एक सर्वेक्षण पार पडलं आणि कुणबी नोंदींची नोंदी असल्याचा दाखला सुद्धा देण्यात आला. आणि यानंतर अनेक ठिकाणी काहींच्या कुणबी नोंदी सापडल्या आणि त्यानंतरची ही पुढची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा ज्या ज्या गावात नोंदी सापडलेल्या आहेत त्या त्या गावांच्या ग्रामपंचायतीवर सुद्धा या नोंदी लावण्याची मागणी जरांगेंनी केली आहे आणि मात्र ही मागणी सुद्धा आपली पूर्ण होत नसल्याचा आरोपही त्यांनी केला. त्यामुळे ही तिसरी मागणी सुद्धा त्यांची आज पूर्ण होणार का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे.